विजेच्या खांबावरून शॉक लागून कोसळल्यामुळे सावंतवाडीतील वायरमन जखमी झाला आहे. घननील मिसाळ हा महावितरणचा कंत्राटी कर्मचारी म्हणून सेवा देत आहे. या दरम्यान सेवा बजावताना विजेच्या खांबावरून शॉक लागून तो कोसळला. त्याला अधिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सावंतवाडी येथील मच्छी मार्केट परिसरात पोलवर चढून काम करत असताना ही घटना घडली. काम करताना अचानक तो खाली कोसळला. यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. यावेळी त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी त्याला तात्काळ रुग्णालयात हलवले. दरम्यान याबाबत उपस्थित अधिकारी वर्गाला काम करत असताना विजेचा प्रवाह बंद नव्हता का अशी विचारणा केली असता अधिक विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी हात वर केले. दरम्यान दुसऱ्या अधिकाऱ्यानं तर आपणाला कल्पनाच नाही असं उत्तर दिलं. प्रश्नांची उत्तरे नसल्यानं अधिकारी वर्गानं हॉस्पिटलच्या कोपऱ्यात जाणं पसंत केलं. दरम्यान ही घटना घडताना प्रत्यक्षदर्शी असणारा कर्मचारी काय म्हणाला तेही पहा. कंत्राटी कर्मचारी पोलवर चढून काम करताना महावितरणचा परमनंट कर्मचारी कुठे होता हा प्रश्न देखील यामुळे उपस्थित झाला आहे. कुणाच्या मार्गदर्शनानं हे काम सुरू होतं? अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटदार यात समन्वय नाही का? हे प्रश्नही उत्तराच्या शोधात आहेत. याबाबत सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना सूचना केल्यात. महावितरणनं कर्मचाऱ्यांची काळजी घ्यावी असं ते म्हणालेत. एकंदरीतच महावितरणच्या बेजबाबदारपणामुळे आतापर्यंत अनेकांचे मनुष्यबळी गेलेत. आता तर कर्मचाऱ्यांचेही जीव धोक्यात आलेत. अधिकारी वर्ग कंत्राटदारावर जबाबदारी ढकलून मोकळे होत आहेत. याआधी ओरोस मालवणमध्ये कर्मचाऱ्यांचे पोलवर शॉक बसून जीव गेलेत. त्यामुळे महावितरणमुळे होणाऱ्या जीवित व वित्तहानीची जबाबदारी घेणार कोण? की मनुष्याचा जीवही कंत्राटी समजला जात आहे? हे प्रश्न अनुत्तरितच राहत आहे. संबंधित लोकप्रतिनिधी याकडे कधी गांभीर्याने लक्ष देणार असा सवाल नागरिक आता करत आहेत.
जबाबदारी मला विषय आता पाहिजे. आता काला एक झाला नाही, आता दुसरा विषय झाला. जबाबदारी कोणची मला सांगा. हा आज काल बांध्याचा विषय झाला, हा विषय झाला. तुम्हाला आधी तू कॉन्ट्रॅक्टर आहेस ना, बरोबर? तुझी जबाबदारी सांग की तुला चढवायची, ह्या कामगारांना चढवायची जबाबदारी असते काय? असते काय मला सांग ना, होय की नाही? नाही चढवायची असते. कॉन्ट्रॅक्टर नाही म्हणून सांगतोय. तुमचं म्हणणं काय चढवायची? काम ह्या कामगारांना वर चढवायची जबाबदारी आहे ते कॉन्ट्रॅक्टर सांगतो आपली नाही. हे कॉन्ट्रॅक्टर घेतात ना, कॉन्ट्रॅक्टर कामगाराची जबाबदारी कोणची? हे हे घेतात
कंत्राटी कामगारांची जबाबदारी नाही.
हा त्यांची वर चढवायची जबाबदारी. तुमचे तज्ज्ञ माणूस असल्याशिवाय तुम्ही चढवता कसे?
त्यांनी कसं चढवायचं?
मला एक सांगा, हे किती वेळा होत आहे? जवळजवळ सात का आठ हे आपले हे झाले. त्याच्यानंतर बारा ते पंधरा पोरगे आज असे पडले आणि हे झाले आहेत, घरी बसले आहेत.
कुठे ते डिसिजन घ्यायला पाहिजे की ना तुम्ही? त्याला आता बघितणार तो येणार, नुसते हे होणार आणि जाणार मग सगळे लोक. पण त्याच्या भविष्याचा माय बायको आहे, फॅमिली आहे. अशा आधी जिल्ह्यामध्ये झाल्या जवळजवळ नऊ केसी, नऊ केसी हे काय काय वाटतं तुम्हाला महावितरणला? हा विषय समोर मी पालकमंत्र्याच्या आणि काय कलेक्टरच्या समोर ठेवणार आहे. आता उद्याच्या जिल्हा नियोजन येऊन दे बैठक, त्या दिवशी मी हा विषय ठेवणार आहे. तिथे जिल्ह्यामध्ये जे अपघात झाले आणि मयत झाले तिची जबाबदारी तुम्ही काय घेतलं मला सांगा. प्रत्येकाला वारस कोण आहे ना, कोण वारस आहे त्याला? मला झाल्यानंतर तो कंत्राटी कामगार हा म्हणतात माझा काय नाही झाला तर विषय गेला. तुम्ही तुम्ही स्पष्ट सांगा, महावितरण म्हणून तुमची जबाबदारी सांगा, जबाबदारी घ्या यांच्याकडे काय असेल ती तुमची जबाबदारी. वर चढवायची आहे, मग चढवा चढवत असताना तज्ज्ञ वायरमन दिला पाहिजे ना त्याच्याबरोबर, बरोबर का नाही? तज्ज्ञ वायरमन दिला पाहिजे. मग तज्ज्ञ वायरमन तुम्ही देता? तज्ज्ञ वायरमन विषय समजून घ्या ना मी काय बोलतो ते. माझं बोलणं चुकीचं आहे का? हा, मग तुम्ही तज्ज्ञ तज्ज्ञ वायरमन देत नाही आणि त्यांना जबाबदारी घेत नाही, मग जबाबदारी घ्यायची कोणी?